नमस्कार, आज आपण एक खास लव्ह स्टोरी पाहणार आहोत मराठी मनोरंजन विश्वातल्या नटसम्राटाची, अर्थात आपल्या लाडक्या अशोक मामा आणि nivedita saraf यांची. टायमिंगचा बादशहा, विनोदाचा सम्राट, अभिनयाचा महामेरू अशा अनेक उपाध्यांनी ashok saraf यांचा गौरव केला जातो. तर एक गोड, गुणी, प्रेमळ अभिनेत्री म्हणून निवेदिता ताईंकडे आपण पाहतो. त्यामुळे निवेदिता आणि अशोक ही जोडी इथल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात घर करून आहे. अर्थात ही जोडी जितकी खास आहे तितकीच त्यांची लव्ह स्टोरी देखील भन्नाट आहे. ही लव्ह स्टोरी भन्नाट आहे कारण आजही प्रेम करताना लोक वय वगैरे पाहून प्रेम करतात, पण त्यावेळी अशोक आणि निवेदिता यांनी वयाची सर्व बंधनं झुगारून एकमेकांची साथ दिली होती. आश्चर्य वाटेल पण अशोक मामा आणि निवेदिता ताई यांच्यात तब्बल अठरा वर्षांचं अंतर आहे. जेव्हा ashok saraf यांचा पहिला मराठी चित्रपट दोन्ही घरचा पाहुणा हा प्रदर्शित झाला होता तेव्हा निवेदिता यांचं वय अवघं सहा वर्षांचं होतं. त्यानंतर अशोक मामांनी अनेक सिनेमे केले, त्यांना प्रसिद्धी मिळाली आणि अशोक मामा हे मराठीतले एक मोठे स्टार झाले. त्यांचे डार्लिंग डार्लिंग हे नाटक तुफान गाजले होते. या नाटकाला निवेदिता जोशी आपल्या वडिलांसोबत गेल्या होत्या. नाटक संपल्यानंतर लहानशा निवेदिताला घेऊन त्यांचे वडील स्टेजवरती गेले आणि त्यांची ओळख करून दिली, हे ashok saraf, कारण त्यावेळी निवेदिता यांचं वय अवघं दहा वर्षांचं होतं. त्यामुळे अशोक मामा आणि निवेदिता यांची लव्ह स्टोरी देखील एखाद्या सिनेमापेक्षा कमी नाही. पुढे योगायोगाने निवेदिता देखील याच क्षेत्रात आल्या, म्हणजे अभिनयाच्या क्षेत्रात आल्या. त्यामुळे दोघांचीही इथेच गाठ पडली. त्यांनी अनेक सिनेमे एकत्र केले. त्यांच्यात आधी ओळख होतीच, त्यामुळे मैत्रीही लवकर झाली. पण सुरुवातीला निवेदिताताई ashok saraf यांना अशोकजी अशी हाक मारत, कारण वयाने आणि अनुभवाने अशोक मामा त्यांना बरेच ज्येष्ठ होते. त्यांच्यात खरी प्रेमाची तार छेडली गेली ते मामला पोरीचा या चित्रपटादरम्यान. एका मुलाखतीत अशोक मामा म्हणाले होते की मला चांगलं आठवतंय, मामला पोरीचा या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एकदा निवेदिताचं पॅकअप झालं. ती माझ्याजवळ आली आणि मला बाय म्हणून निघून गेली. पण तिचं ते बाय म्हणणं मला थोडंसं लागलं, वाईट वाटलं, पण मी ते चेहऱ्यावर दाखवलं नाही. मग मनात आलं की जाताना समोर असलेल्या लाकडी चौकटीपर्यंत जाऊन ती आपल्याकडे नक्की मागे वळून पाहिल, आणि तसंच झालं. निवेदिताने पुन्हा मागे वळून माझ्याकडे पाहिलं, तेव्हाच मला खात्री पटली की आमच्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे. पुढे मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. अशोक यांचा कुटुंबाला सांभाळून घेण्याचा स्वभाव, त्यांचा प्रेमळपणा मला भावला आणि मी प्रेमात पडले असे निवेदिताताई अनेकदा सांगतात. पुढे त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मग जेव्हा लग्नाचा विषय आला तेव्हा खरी गंमत सुरू झाली. अशोक मामांचा लग्नाचा निर्णय त्यांच्या मोठ्या भावाच्या हातात होता. जेव्हा अशोक मामांनी निवेदिता यांच्याविषयी आपल्या घरी सांगितलं तेव्हा त्यांच्या भावाने लगेच परवानगी दिली. पण खरी लढाई होती निवेदिता यांच्या घरी, कारण दोघांमध्ये अठरा वर्षाचं अंतर असल्याने निवेदिता यांच्या आईने या लग्नाला कडाडून विरोध केला. शिवाय मनोरंजन क्षेत्रातला नवरा नकोच असं त्यांच्या आईला वाटत होतं.
पण निवेदिता मात्र आपल्या निर्णयावर ठाम होत्या. पुढे निवेदिता यांची मोठी बहीण डॉक्टर मिनल परांजपे यांनी या लग्नासाठी पुढाकार घेतला आणि आईची समजूत घातली. त्यानंतर दोन्ही कुटुंबाच्या संमतीने सराफांचे कुलदैवत असलेल्या गोव्यातील मंगेशीच्या देवळात अत्यंत साधेपणाने दोघांनी लग्नगाठ बांधली. हे लग्न कोणताही गाजावाजा न करता झालं खरं, पण अशोक मामांनी गुपचूप लग्न केलं अशी तेव्हा बरीच चर्चा झाली होती. लग्नानंतर निवेदिता यांनी पूर्णतः संसाराची जबाबदारी स्वीकारत त्यात झोकून दिलं. विशेष करून त्यांना मुलगा झाल्यानंतर म्हणजे अनिकेतच्या जन्मानंतर निवेदिता यांनी त्याच्या संगोपनात स्वतःला वाहून घेतलं. त्यानंतर काही काळ त्या मनोरंजन क्षेत्रापासून लांब होत्या, पण मुलाचं शिक्षण मार्गी लागताच त्यांनी मनोरंजन विश्वात पुन्हा एकदा एंट्री मारली आणि मालिका नाटक करत त्यांनी प्रेक्षकांचं मन पुन्हा एकदा जिंकून घेण्यास सुरुवात केली. सध्या nivedita saraf मनोरंजन विश्व गाजवत असल्या तरी आजही अशोक मामांसोबत त्या अगदी भक्कमपणे उभ्या आहेत. एवढंच नाही तर मामांना त्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात. कदाचित हेच त्यांच्या प्रेमातलं वेगळेपण आहे. तेव्हा ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच गमतीशीर गोष्टी आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.